नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव रणजित दिलीपराव पाटील, गाव दहीगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. गेल्या एक 8 ते 10 वर्षापासून नर्सरीच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांबरोबर काम करत आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून आज येण्याचा सब्जेक्ट आहे बोर शेती. बोर शेतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी आता इन जनरल म्हणजे बोर शेती करण्यासाठी आवश्यक ज्या काही महत्त्वाच्या बाबी आहेत, जमीन, हवामान, लागवडीचं अंतर, बहार व्यवस्थापन, त्यानंतर तुमचं उत्पादन, हे एक सुरुवातीला ह्या गोष्टींबद्दल माहिती देणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी आज ज्या प्लॉटमध्ये उभा आहे, म्हणजे आज उघडेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आम्ही ज्या शेतकऱ्याला रोपे दिली होती गेल्या एक 2 वर्षापूर्वी, त्यांच्या प्लॉटमध्ये आज उभा आहे आम्ही. आणि त्यांचं उत्पादन कसं आहे, त्यांनी लावलेली व्हरायटी कोणती आहे आणि एकंदरीत त्यांचं इकॉनॉमिक्स काय आहे, ह्या सर्वांबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर सुरुवात करूया. बोर शेतीसाठी तुम्हाला सर्वप्रथम जमीन ही हलकी ते मध्यम, पाण्याचा चांगला निचरा असणारी जमीन तुम्हाला बोर शेतीसाठी लागते. दुसरा सब्जेक्ट आहे तुमचा हवामान. तर कोकण वगळता म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी उष्ण व कोरडं हवामान आहे, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, ह्या भागामध्ये बोर शेती प्रामुख्याने केली जाते. ज्या शेतकऱ्यांना पाणी कमतरता आहे, म्हणजे उन्हाळ्यामध्ये ज्यांना पाणी वगैरे कमी पडतं पण त्यांना फळबाग लागवड करायची आहे, अशा शेतकऱ्यांसाठी आज बोर शेती खूप फायदेशीर ठरत आहे. तुम्हाला एक महत्त्वाचा आणखी सब्जेक्ट सांगतो. बोर शेतीमध्ये लागवडीचं अंतर तुम्ही जर एक 15 बाय 10 किंवा 16 बाय 10, म्हणजे दोन ओळींमधलं अंतर हे 15 फूट ठेवावं लागतं. दोन रोपांमधलं जे अंतर आहे ते एक 10 फूट ठेवावं लागतं. तुम्हाला एक 15 बाय 10ला 300 रोपं लागतात, म्हणजे 300 रोपं बसतात त्या एक एकरामध्ये. आणि 16 बाय 10ला एक 270 रोपं लागतात. हे झालं तुमचं लागवडीचं अंतर. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमचं पाण्याचं व्यवस्थापन. तर ह्या बोर शेतीला सुरुवातीला एक वर्ष तुम्हाला झाडं मोठी करण्यासाठी किंवा एक बहारायोग्य आणण्यासाठी व्यवस्थित रेग्युलर पाणी द्यावं लागतं. बोरीमधील बहार व्यवस्थापन आणि खतांचं नियोजन, यामध्ये ज्यावेळी तुमचा बोरीचा बहार संपतो, म्हणजे बोर संपते, तिथून पुढे तुम्हाला पाण्याचा ताण द्यावा लागतो, म्हणजे पाणी बंद करावं लागतं. मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये बोरीला पूर्णपणे पाण्याचा ताण द्यावा लागतो. तिथून पुढे तुम्हाला मे महिन्यामध्ये त्याची खरड छाटणी घ्यावी लागते. जमीन लेवलपासून 1 फुटावर तुम्ही त्याची छाटणी कुऱ्हाडीच्या किंवा तुमच्या करवतीच्या साहाय्याने करत असता. आणि ज्यावेळी तुम्ही त्याची छाटणी घेतली की त्यामध्ये तुम्हाला आंतरमशागत करावं लागते. ट्रॅक्टरच्या सहाय्याने वगैरे त्यातली जी काय आंतरमशागत आहे ती करायला लागते. आणि तिथून पुढे खतांचं नियोजन म्हणजे जर तुमचं एक वर्षाचं झाड असेल तर तुम्हाला एक किलोपर्यंत तुमचा रासायनिक खतांचा डोस, म्हणजे ज्यामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश किंवा तुमचं मायक्रोन्युट्रिएंट ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश करावा लागतो. शेणखताची जर मात्रा विचार केला तर एक 20 ते 25 किलोपर्यंत तुम्हाला शेणखत द्यावं लागतं. हे झालं तुमचं पहिल्या वर्षीचं. पण ज्यावेळेस तुमचा रेग्युलर भार तिथून पुढे चालू होतो दुसऱ्या वर्षीपासून, तर ही खतांची मात्रा थोडीशी वाढवावी लागते. शेणखत एक तुम्हाला 50 किलोपर्यंत द्यावं लागतं आणि तुमचं रासायनिक जे खत आहे, नत्र, स्फुरद, पालाश आणि मायक्रोन्युट्रिएंट ह्यांचा जो डोस आहे तो एक 2 किलोपर्यंत द्यावा लागतो आणि तो शक्यत्वे रिंग पद्धतीमध्ये द्या, जेणेकरून त्याचा इफेक्टिव्ह जो आहे तो एकदम चांगला राहतो. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून येण्याचा हा होता की जी काय ह्या 4 ते 5 वर्षापासून ही जी व्हरायटी आलेली आहे काश्मीरी बॉल सुंदरी किंवा एक बॉल सुंदरी ह्याचं नाव आहे, त्यामध्येच आणखी एक 2-3 व्हरायटी आहेत. एक नुरानी सिंदुरी म्हणून पण आहे आणि आणखी एक आहे मिस इंडिया. तर ह्या ज्या काय व्हरायटी आहेत ह्यांचा जो काय कलर आहे तो थोडंसं कलर कॉम्बिनेशनमध्ये आहे ही व्हरायटी आहे. म्हणजे ह्याची मॅच्युरिटी ज्यावेळेस पूर्ण होते तर त्यामध्ये एक पिवळसर कलरचं फळ त्याचा कलर येतो आणि त्याच्या वरच्या साईडला म्हणजे देठ जिकडे असतो त्या देठाच्या साईडला तुम्हाला असा रेडिश टिंज येतो ह्याचा. तर हा जो रेडिश टिंज आहे तो तुमच्या थंडीवर डिपेंड असतो. ज्यावेळी तुमची थंडी जास्त वाढते त्यावेळेस तो जो रेडिश टिंज आहे तो थोडासा वाढतो आणि फळं ही चांगली आकर्षक राहतात. हे फळं दिसायला पण एकदम आकर्षक, खाण्यासाठी एकदम खसखशीत असतात. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा सब्जेक्ट म्हणजे हे जे काय फळ आहे त्याची टिकवण क्षमता जवळजवळ 5 ते 7 दिवस आहे आणि ह्याचं जे काय वजन आहे ते एक 40 ते 50 ग्रॅम आहे. म्हणजे तुम्हाला ज्यावेळी तुम्ही फळांची तोडणी करत असता त्यावेळेस ह्याचा जो काय माल आहे ना तो आवरतो, म्हणजे उरकतो, जेणेकरून तुमचं इतर व्हरायटीची जर काय तुलना केली म्हणजे काय जी काय चेकनट असेल किंवा जी काय उमरान किंवा चमेली ह्या ज्या काय व्हरायटी होत्या आहेत आत्ता चालू, ह्याच्यापेक्षा ह्याचं उत्पादन पण चांगलं आणि तोडण्यास ही चांगली ही व्हरायटी आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा सब्जेक्ट आहे तुमचा एकंदरीत उत्पादन. म्हणजे प्रति झाड जर विचार जर तुम्ही जर केला तर तुम्हाला एका झाडाला जवळजवळ एक 70 ते 100 किलो प्रति झाड तुमचं उत्पादन मिळतं. एका एकरामध्ये तुमचे एक जर समजा काय एक 300 जर झाडं बसते असतील तर तुम्हाला 20 ते 22 टनापर्यंत प्रति एकर उत्पादन हे मिळतं. आणि आज आता ज्या शेतकऱ्याकडे आम्ही आलेलो आहे उघडेवाडी, तर त्या ठिकाणी आता ह्यांचा हा दुसरा तिसरा भार आहे. तर म्हणजे त्यांच्या एक 2-3 बाग आहेत. तर हा जो प्लॉट आहे ह्याच्यामध्ये आम्ही त्यांना ॲव्हरेज विचारलं तर एक लमसम त्यांना एक 80 किलोपर्यंत उत्पादन मिळते प्रति झाड. आणि त्यांना रेटचं पण आम्ही विचारलं तर ते सुरुवातीला 40 ते 45 रुपये रेट मिळाला आणि आता हाच रेट एक 30 रुपये जागेवर चालू आहे. म्हणजे ह्यांचा आता माल दिल्ली मार्केटला चालू आहे, तर ह्याचा जो काय रेट आहे तो जागेवर 30 रुपयांनी दिलेला आहे. आणि अपेक्षित उत्पादन मी ह्यांना पण विचारलं, टोटल 20 ते 22 टन उत्पादन मिळालं आणि 30 रुपये जरी भाव मिळाला तर एक 5 ते 6 लाख रुपयापर्यंत तुमचं जे काही उत्पादन आहे ते तुम्हाला हमखास मिळते. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना बाग करण्याची इच्छा आहे, म्हणजे फळबागांकडं जायचं आहे पण पाण्याची कमतरता आहे, अशा शेतकऱ्यांनी बोरीच्या शेतीकडे येण्याची आवश्यकता किंवा एक बोराची जी काही शेती आहे ती फायदेशीर पडेल. ज्या शेतकऱ्यांना ह्या व्हरायटीची काय लागवड करायची असेल, ह्या नवीन व्हरायटींची, म्हणजे आज जवळजवळ ज्या काय आपल्या जुन्या व्हरायटी होत्या, उमरान, चमेली किंवा तुमचे ते कडाक्का वगैरे, ह्या व्हरायटींना पूर्णपणे रिप्लेस करण्याची क्षमता ह्या व्हरायटीमध्ये आहे. आणि ह्या व्हरायट्यांचं उत्पादन किंवा एकंदरीत ह्याचं इकॉनॉमिक जर पाहिलं तर सगळ्याच अँगलने उत्पादन, रोगप्रतिकारक क्षमता किंवा तुमचं मार्केटचं ड्युरेशन म्हणजे जे काय टिकवण क्षमता आहे, त्यामुळे ह्या व्हरायटी खूप पॉप्युलर व्हायला लागल्यात. ज्यांना कोणाला शेतकऱ्यांना जर ह्याची काय रोपे वगैरे काय पाहिजे असतील त्यांनी मला संपर्क साधावा. स्क्रीनवर खाली नंबर दिलेला आहेच मी. धन्यवाद.